अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. तरी आता चंद्रापासून निवविते, जे मृताहुनी जीवविते, तेणे अवधाने कीजो वाढते मनोरथा माझिया. का जै दिठिवा तुमचा वरुषे, तै सकळार्थ सिद्धिमती पिके, एरवी कोंभीला उन्मेषू सुके, जरी उदास तुम्ही. सहजे तरी अवधारा, वक्तृत्वा अवधानाचा होय चारा, तरी दोंदे पेलती अक्षरा प्रमेयांची. अर्थ बोलाची वाट पाहे, तेथ अभिप्रावोची अभिप्राया ते विये, भावाचा फुलोरा होत जाये मतीवर. म्हणून संवादाचा सुवावो ढळे, तरी हृदयाकाश सारस्वते वळे, आणि श्रोता दुष्चिता तरी वितुळे मांडला रसू. महाराज, या सगळ्या ज्या मागच्या ओव्या आपण बघतोय या सगळ्या श्रोत्यांच्या कौतुकाच्या ओव्या आहेत. हे असो शब्द ब्रह्मजिये बाजे, शब्द मावळलिया निवांतु निजे, तो गीतार्थु मराठिया बोलीजे हा पाडू काई. परियैसिया मज दिवसा तो पडतियाची एकी आशा, जे धिटीवा करुणी भवादृशा पर्यंतया होवावे. हा गीतार्थाला ज्या ठिकाणी शब्द ब्रह्म संपतात, शब्द ब्रह्मसुद्धा बाजेवर निसतो, त्याला सुद्धा झोप येते, अशा गीतार्थाला मी मराठीमध्ये सांगायचं धाडस करू शकतो का? स्वतःच्यामध्ये असलेल्या गुणांना अगदी छोटं करणं आणि त्या गुणांना समोरच्या पुढे सादर करताना समोरच्याचं कौतुक करणं हा खूप मोठा गुण आहे महाराज. आत्तापर्यंत आपण ज्या ओव्या बघतोय त्याच्यामध्ये श्रोत्यांचं कौतुक. आपण एक विचार करा, एक साधा सरळ सोपा विचार आहे. आपल्या कुटुंबातले सगळे जर आपण येऊन बसलात एका ठिकाणी आणि आपण एकमेकाबद्दल जर दहा चांगल्या गोष्टी बोलण्याचा जर प्रयत्न केला तर तुमच्या मुखातून फक्त हा तो चांगला इतकाच शब्द येतो. त्याच्या चांगल्या गुणांचं कौतुक तुम्ही भरभरून करत नाही, जरी आपला असला तरीही. परक्याचा तर विचारच सोडा. चांगल्या गुणांचं सुद्धा भरभरून कौतुक करता आलं पाहिजे. ज्याप्रमाणे आपण एखाद्या चुकीच्या गोष्टीवर सहजच बोट ठेवतो, तसंच आपल्या कुटुंबातील आपल्याबरोबरील असलेल्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या मुखातून कौतुकाचा वर्षाव करताना शब्दांचं दरिद्र का असावं?
माऊलींनी तेहतीस ओव्या श्रोत्यांच्या कौतुकासाठी लिहिल्या आहेत, त्या यासाठी लिहिल्या आहेत का शब्दांमध्ये दरिद्रपण असलंच नाही पाहिजे. आनंदाने समोरच्याचं कौतुक करायला पाहिजे. आठ अध्याय ज्या व्यक्तीने ऐकलेले त्यांच्या धैर्याचं, त्यांच्या त्या सातत्याचं कौतुक करायलाच पाहिजे आणि ते अत्यंत मोलाच्या, महत्त्वाच्या, आनंदाच्या शब्दांनी करायला पाहिजे. तरी आता चंद्रापासूनही निवळते, अमृताहूनही जेवविते. आता चंद्रापेक्षाही थंड अमृताला जीवन देणाऱ्या तेणे अवधाने की जो, तुमचं हे जे काही माझ्याकडे लक्ष देण्याचं, तुम्ही जे मनापासून ऐकताय, जे चंद्रापेक्षाही अत्यंत थंड असलेल्या, शीतल असलेल्या मनाने आपण माझं सगळं ऐकताय, प्र प्रत्यक्ष अमृतालाही, म्हणजे अमृतामुळे जीवन मिळतं, त्या अमृतालाही जीवित करावं इतक्या मनापासून तुम्ही माझं हे कौतुकाचे बोल, बोबडे बोल ऐकत आहात. त्याच्यामुळे मला हे सांगण्यासाठी, हा गीतार्थ सांगण्यासाठी माझं मनोबल वाढतंय. काय दिठी वा तुमचा वरुषे तै सकळार्थ सिद्धी, तुमचं ज्याच्यामुळे तुमचा आशीर्वाद मला प्राप्त होतोय, तुमच्या या प्रेमाचा वर्षाव माझ्यावर होतोय, त्याच्यामुळे माझ्या बुद्धीमध्ये सकळार्थ सिद्धमती पिके, माझ्या बुद्धीमध्ये या सगळ्या गीतार्थाचे अर्थ माझ्या बुद्धीमध्ये आपोआप प्रगट होत आहेत. एरवी कोंबेला उन्मेषू सुखे, हा जो काही गीतार्थ सांगण्याचा जो माई उन्मेष आहे, जो कोंब आहे, जो अंकुर माझ्या मनामध्ये फुटलेला आहे, जो गीतार्थ माझ्या मनामध्ये निर्माण होतोय, त्या अंकुराला जर तुम्ही उदास वृत्तीने बसला असतात तर तो तुम्हाला सांगण्याचा माझ्या मनातला भाव, त्या भावाचा अंकुर कधीच कोमेजून गेला असता. तुमच्या अत्यंत आनंदी, अगदी शांत आणि अमृतालाही लाजवेल अशा पद्धतीने माझ्यातला अंकुर जन्माला घालण्याचा जो तुमचा स्वभाव आहे, या स्वभावामुळे मी हे गीतार्थाचं रूप आपल्यासमोर मराठीमध्ये प्रगट करू शकतोय, अन्यथा माझी ती पात्रता नाही असं माऊली म्हणताय. आठ अध्याय सांगितल्यानंतर सुद्धा मनामध्ये एका क्षणाचाही, एका कणाचाही लवलेश नाही अहंकाराचा, हा गुण माऊलींकडनं घेण्यासारखा आहे. तुमच्यामुळे, हे मी सांगतोय तुमच्यामुळे, श्रोत्यांमुळे वक्त्याचं मोठेपण आहे, हे या सगळ्या ओवींमधून माऊलींनी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सहजे तरी अवधारा वक्तृत्व अवधानाचा होय चारा तरी दोंदे पेलतील अक्षरा प्रिय प्रमेयांची. अगदी सहज या वक्तृत्वाचा आपल्याला सांगणाऱ्या त्या शब्दांना आपोआप एक बळ, एक ताकद आपोआप मिळेल. वक्तृत्व अवधानाचा होय चारा तरी दोंदे पेल तरी, ज्या तुमच्या अवधानाचा हा चारा या माझ्या वक्तृत्वाला जर मिळाला तर दोंदे पेलतील अक्षरा, ते जे काही माझे छोटे छोटे शब्द आहेत ते शब्द या बाहेर पडणाऱ्या माझ्या बुद्धीतून त्याला प्रत्येक शब्दाला या सगळ्या गीतार्थांमध्ये असलेल्या सिद्धांताचा अर्थ पेलण्याची ताकद प्राप्त होईल. अर्थ बोलाची वाट पाहे तेथ अभिप्रावोची अभिप्रायाते विये भावाचा फुलवरा होत जाये मती. अर्थ बोलाची वाट पाहे, जो अर्थ आहे तो माझ्या मनामध्ये आपोआप तयार झालेला आहे, तो या माझ्या बोलण्याची वाट पाहतोय. इतका सहज अर्थ माझ्या या गीतार्थाचा माझ्या मनामध्ये आपल्या अवधानामुळे तयार होतोय. तेथ अभिप्रावोची अभिप्रायाते विये, ज्या ठिकाणी अर्थांच्यावर अनेक अर्थ आपोआप निर्माण होतात आणि माझ्या बुद्धीला वेगवेगळ्या प्रकारचे दृष्टांत आपोआप सुचू लागतात, त्या अभिप्रावोची अभिप्राये विये, ज्याच्यामध्ये दृष्टांत आहेत अशा दृष्टांतांमधून नवीन दृष्टांत, नवीन विचार, त्याच्या श्रुती आपोआप जन्माला येतात. कोणामुळे? श्रोत्यांच्या या उत्तम अवधानामुळे. तुमच्या या चंद्रापेक्षाही शीतल मनाच्या स्वभावामुळे, जेणेकरून तुम्ही माझं हे सांगितलेले बोल अगदी शांतपणे अगदी मन लावून ऐकून घेत आहात, यामुळे माझ्यामध्ये निर्माण होणाऱ्या विचारांच्याही विचारांचा आणखी नवा विचार माझ्या मनामध्ये आपोआप रुजतोय, जन्माला येतो. विये म्हणजे जन्माला येणे.
अभिप्रायातून अभिप्राय, नवीन जुन्या दृष्टांतांमधून नवीन दृष्टांत सातत्याने जन्माला येणं आणि ते मी तुम्हाला सांगावं यासाठी अर्थ माझ्या बोलाची वाट पाहत आहेत. काय रचना आहे बघा, ही रचनाच कल्पनेपलीकडची आहे. म्हणून संवादाचा सुवावो ढळे, तर हृदयाकाश सारस्वते वोळे, आणि श्रोता दुश्चिता तरी वितुळे मांडला रसू. प्रत्यक्ष भावाचा फुलवरा होत जाय. इथे भावाचा फुलवरा शब्द पहिल्या ओवीत वापरलाय. एक भाव ओवींमध्ये आहे, त्या भावाचा फुलोरा, अनेक भाव माझ्या मनामध्ये, माझ्या बुद्धीमध्ये या अर्थातून जन्माला येत आहेत. ते जन्माला येण्याचं कारण तुम्ही आहात. प्रत्येक भाव उलगडताना, प्रत्येक भावाचे अनेक पापुद्रे उलगडताना तुमच्या या शीतल चंद्रासारख्या अवधान देणाऱ्या शीतल अवधानाला आपोआप माझं मन नवीन नवीन बुद्धीमध्ये अर्थ या गीतार्थाचे निर्माण करतंय आणि त्या बोलाची तो वाट पाहतायत, म्हणजे शब्द वाट पाहतायत. किती सुंदर रचना बघा किती आहे. श्रोत्यांच्या अवधानामुळे, श्रोत्यांच्या सजगतेमुळे, आनंदाने ऐकण्याच्या मनोवृत्तीमुळे माझ्यामध्ये वेगवेगळे भाव सांगण्यासाठी अर्थ निर्माण झालेले आहेत आणि त्यांच्या बोलाची शब्द वाट पाहत आहेत. म्हणून संवादाचा सुवावो ढळे, हा अनुकूल असलेला संवादाचा वारा. सारस्वते वोळे हा शब्द इथे वापरलाय. या सारस्वते वोळे या शब्दाला माझ्या हृदयामध्ये प्रत्यक्ष सरस्वती आणि श्रोता दुश्चिता तरी वितुळे मांडला रसू. प्रत्यक्ष सारस्वत म्हणजे सरस्वती माझ्यामध्ये हृदयात विराजमान होणे सांगण्याचा अट्टाहास करते आणि श्रोता जर या श्रोत्यांमध्ये दुश्चिस्त आलं म्हणजे त्यांना ते बघण्यामध्ये ऐकण्यामध्ये जर रस राहिला नाही तर तो प्रत्यक्ष सरस्वतीच्या आव्हानाचा माझ्या हृदयामध्ये झालेला तो रस, तो भाव सांगण्याचा निर्माण झालेला हा सगळा अट्टाहास, हा कोंब तरी वितुळे मांडला रसू. हा जो काही मी आपल्यासमोर हा सरस्वतीच्या मुखातून येणारा हा जो काही रस म्हणा मी आपल्यासमोर मांडलेला आहे तो रा रस वितळून जाईल, त्यातला भाव नष्ट होऊन जाईल जर तुमच्या अवधानाचा असलेला सगळा बदल जर तुमच्या चेहऱ्यावर दिसला. दुश्चिता तुमच्यामध्ये मनामध्ये जर किंतु परंतु येऊन चेहऱ्यावरचा जर तुमचा ऐकण्याचा भाव बदलला तर माझ्या मनामध्ये असलेल्या प्रत्यक्ष सरस्वतीच्या रूपातनं आलेला हा रस वितळून जाईल, संपून जाईल, त्याला उन्मेष येणार नाही, त्याला उन्माद, त्याला पाझर फुटणार नाही. सगळ्या गोष्टी माऊलीने मांडल्यात ना, ह्या सगळ्या कल्पने पलीकडची रचना आहे. चंद्रकांतू द्रवता कीर होय परी ते हातवटी चंद्रिकी आहे, म्हणून वक्ता तो वक्ता नोहे श्रोते विण. फार सुंदर शब्द वापरलाय माऊलीने. चंद्रकांतू द्रवता कीर होय परी ते हातवटी चंद्रिकी आहे. प्रत्यक्ष चंद्रमण्याला पाझर फुटतो पण त्या चंद्राशिवाय नाही. चंद्रप्रकाशात चंद्रमण्याला पाझर फुटणं हे चंद्राच्या किरणांवर अवलंबून आहे. त्याप्रमाणे वक्ता तो वक्ता नव्हे, तोपर्यंत मी जे वक्ता आहे, मी जे बोलतोय तो वक्ता नाही. का? जोपर्यंत तुमच्यासारखे श्रोते नाही. श्रोते निविण, श्रोत्यांशिवाय वक्ता हा वक्ता नाहीच. चंद्रमणी आहे पण चंद्रमण्याला पाझर फुटण्यासाठी चंद्राची किरण आवश्यक. चंद्रांच्या शीतल किरणांची दिलेली श्रोत्यांना ही उपमा सर्वात सुंदर उपमा आहे. शांत असलेला चंद्र, शांत चंद्र किरण, त्याच्यात माझं वक्तेपण खुलतंय. समोर बसलेले हे चंद्रासारखे असलेले श्रोते, त्यांची ती शीतलता चंद्रकिरणांची बघा तुम्ही. आपल्याला जे आल्हाददायक वाटतं ना चंद्राच्या किरणांमध्ये बसण्याचं, मन जसं प्रफुल्लित होतं चंद्राच्या किरणांमध्ये बसल्यानंतर, तसं मन माझं प्रफुल्लित होतंय तुमच्यामध्ये बसल्यानंतर. तुमच्यातल्या त्या श्रोतेपणातल्या त्या श्रोत्यांच्या किरणांमुळे माझं वक्तेपण जागं आहे. म्हणून वक्ता तो वक्ता नोहे श्रोते निविण, श्रोत्यांच्या शिवाय तो वक्ता वक्ता होऊ शकत नाही.
परी आता आमुते गोड करावे, ऐसे तांदुळी कासया निववावे. साई खडियाने की आपुलिये जाणीवेची, साई खडियाने का काही प्रार्थावे सूत्रधारा ते. आता दोन इथे उदाहरणं पुन्हा दिले, दोन दृष्टांत सांगितले. खीर आपण करतो. खीर करताना, तांदळाची खीर करताना ती खीर करण्याच्या आधी आपल्याला प्रत्यक्ष तांदूळाने विनवलेलं आपण ऐकलंय का की मला गोड करा किंवा माझी खीर करा? गोड करावे म्हणजे त्याची खीर करा. तांदळाने कधी ऐकलंय, सांगितलेलं आपण ऐकलंय का की बाबा माझी खीर करा? नाही. खीर करणारा तांदूळ घेतो आणि खीर करतो. हे खीरा त्या तांदळाला सांगायची गरज नाही. तांदूळ कधीही मागत नाही. त्याचप्रमाणे साई खडिया ते म्हणजे कठपुतली असलेल्या त्या बाहुल्या कधीही त्याच्या मालकाला म्हणत नाहीत की मला नाचव. मालकाला वाटेल तेव्हा ते नाचवतात. आता या दोन दृष्टांताचा अर्थ पुढच्या ओवीमध्ये कसा येतो बघा. तो काय बाहुल्यांच्या काजा नाचवी की आपुलिये जाणीवेची कळा वाढवी, म्हणून आम्हा या ठेवा ठेवी काय काज. म्हणून त्या बाहुल्यांना नाचवणारा, तो बाहुल्यांचा खेळ करणारा तो सूत्रधार, ज्याच्या हातात बाहुल्यांची सूत्र आहेत, तो नाचवण्याचं काही कारण आहे का? काय बाहुल्यांची या काजा नाचवी? तो बाहुल्यांनी सांगितलं म्हणून सूत्रधार नाचवतो का? नाही. सूत्रधाराला वाटलं तर तो सूत्रधार बाहुलीला नाचवतो. आपुलिये जाणीवेची कळा वाढवणे म्हणून आम्हा या ठेवा ठेवी काय काज. आता प्रश्न असा आहे, या दोन याचा अर्थ तुम्हाला उलगडून सांगितला का समजेल. सूत्रधार बाहुलीला नाचवतोय, बाहुलीला मत नाही, बाहुलीने नाचण्याचं हे बाहुली सूत्रधाराला सांगत नाही. त्याप्रमाणे मी प्रत्यक्ष बाहुली आहे आणि तुम्ही सूत्रधार आहात. माझ्या मुखातून जे जे काही ज्ञान बाहेर पडतंय तो वक्ता म्हणून तुम्ही सूत्रधारासारखी ते बाहुली माझ्या मनाला, माझ्या अर्थाला, माझ्या शब्दांना तुम्ही नाचवताय. या सगळ्या गीतार्थाचे निर्माण होण्यासाठी तुम्ही सूत्रधार आहात. काय मोठेपण दिलंय बघा. मी एक बाहुली आहे, मला स्वतःचं मत नाही. जोपर्यंत तुम्ही मला नाचवण्याची तुमची इच्छा नाही तोपर्यंत माझं वक्तेपण काही कामाचं नाही. तुमच्या उत्तम श्रोतेपणामुळे मी असलेला हा बाहुली, तुम्ही सूत्रधार, मी बाहुली. तुम्ही इच्छा असेल त्यावेळेला मला नाचवा, मी कायम तयार आहे. तुम्ही मला सांगा, मी कायम अर्थ सांगायला तयार आहे. तुम्ही मला सांगा, मी गीतार्थाचा संपूर्ण अर्थ अनेक श्रुतींसहित मी तुमच्यासमोर मांडायला तयार आहे. तुमच्या चेहऱ्यावर तो अर्थ समजावून घेण्याचा असलेला आनंद मला दिसणं गरजेचं आहे, कारण तुम्ही सूत्रधार आहात. काय मोठेपण दिलंय हो श्रोत्यांना, मोठेपण दिलंय की तुम्ही सूत्रधार आहात आणि मी बाहुली आहे. तुम्ही मला नाचवताय, मी कठपुतली आहे. तुम्ही मला नाचवताय, तुमच्या हातात माझी सूत्र आहेत, तुम्ही सांगाल त्याप्रमाणे मी सुरुवात करणार, तुम्ही म्हणलात की मी बोलणार. हे यावरती प्रत्यक्ष माऊलींचे गुरु निवृत्तीनाथ यांनी माऊलींना थांबवलंय. तव श्री गुरु म्हणती काही जाहले, हे समस्त आम्हा पावले, आता सांगे जे निरूपले नारायणे. हे बाबा, हे सगळं आम्हाला मान्य आहे. तू जे जे सगळं सांगितलंस ते आम्हाला सगळं मान्य आहे, ते आम्ही भरून पावलेलो आहोत. आता आम्ही तुझ्या मुखातून प्रत्यक्ष भगवंत श्री नारायणाने काय सांगितलं हे ऐकण्यासाठी आतुर झालेलो आहोत, ते तू सांग. माऊलींनी स्मित हास्य केलंय आणि माऊलींनी येत संतोषिनी निवृत्ती दासे, म्हणजे माऊली निवृत्ती दासे, प्रत्यक्ष माऊली अगदी आनंदाने चेहऱ्याने, प्रफुल्लित चेहऱ्याने जी जी म्हणून उल्हासे, हो हो हो. अवधारा श्रीकृष्ण ऐसे बोलते झाले, असं म्हणून हो हो सांगतो सांगतो गुरु महाराज सांगतो असं म्हणून आनंदाने प्रत्यक्ष श्रीकृष्ण काय बोलला हे सांगायला माऊलीने सुरुवात केली आहे. तेहतीस ओव्या झाल्या आहेत. या तेहतीस ओव्या श्रोत्यांचं मोठेपण सांगण्यामध्ये, श्रोत्यांचं अवधान सांगण्यामध्ये माऊलींनी आपल्याला पुढे मांडलेले आहेत. हा नववा अध्याय अध्याय आहे. नववा अध्यायामध्ये राजविद्या राजगुह्य योगामध्ये भगवान श्रीकृष्ण आता काय सांगतात या अध्यायाला इथून सुरुवात होते.
ना तरी अर्जुना हे बीज, पुढे ती सांगिले ते गुज, जे हे अंतःकरणीचे गुज जीवाची. श्री भगवान वाच यम इदम तु ते गुह्यतम प्रवक्ष्यामि. हा श्लोक या श्लोकाच्या साठी जवळपास चौतीस ते शेहेचाळीस अशा ओव्या माऊलींनी लिहिल्यात. याचा आपण विवेचन बघणार आहोत. पण या सगळ्या विवेचनाआधी आपल्याला अवधान आणि प्रत्यक्ष माऊलींनी सांगितलेल्या श्रोतेपणाचा थोडासा विचार करायचा आहे. माऊलींनी जे सांगितलेलं श्रोतेपण आहे, हे श्रोतेपण सातत्याचं श्रोतेपण आहे. मला आवडतं म्हणून मी ऐकायला गेलो हे श्रोतेपण नाही. मला ज्ञानेश्वरी ऐकायचीच आहे, ते चांगलं असो वाईट असो, आवडत असो, योग्य असो अयोग्य असो, जे माझ्यासमोर ज्ञानेश्वरीच्या अर्थरूपाने सांगितलं जातं ते आनंदाने उल्हासित मनाने ऐकणं याला म्हणतात श्रोतेपण. कारण ते श्रोतेपण अंगी असेल तर माऊलींचा असलेला सगळा गीतार्थाचा ज्ञानेश्वरीचा अर्थबोध तुमच्यापर्यंत पोचेल. माऊली सांगायला तयार आहेत. मन उल्हासित घेऊन ज्ञानेश्वरी ऐकायची आहे, मन प्रसन्न ठेवूनच ज्ञानेश्वरी ऐकायची आहे. मला आवडते, मला वाटलं, मला समजलं हा भाव ज्ञानेश्वरी ऐकताना येणं उपयोगाचं नाही. हे कर्म आहे. सातत्याने उल्हासित आनंदी मनाने रोजच्या रोज ज्ञानेश्वरी ऐकणं या आपल्या जीवनातील सगळ्यात मोठ्या कर्माचा एक भाग आहे. आजच्या प्रवचनातलं हे सगळ्यात मोठं ज्ञानार्थ फलित आहे असं समजा. हे आपल्याला समजलं तर आजचं प्रवचन आपल्यापर्यंत पोचलं असं मी समजेन. पुढच्या प्रवचनात आपण नवव्या अध्यायाची सुरुवात बघतोय. तुर्तास थांबतो, वेळेचं बंधन पाळूया. पुढच्या प्रवचनात भेटू. तोपर्यंत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.